This is the Congress Radio calling on four two point three four meters from somewhere in India. ही पहिली उद्घोषणा कॉंग्रेसच्या रेडिओद्वारे केली ती उषा मेहता यांनी. याच कॉंग्रेस रेडिओनं स्वातंत्र्य लढ्यात अत्यंत मोलाची भूमिका बजावली होती. नमस्कार, मी सागर, तुम्ही बघताय Infogappa आणि आजच्या या भागात जाणून घेऊयात कॉंग्रेसच्या रेडिओविषयी, भूमिगत रेडिओविषयी. हा काळ होता आजपासून सुमारे ब्याऐंशी वर्षांपूर्वीचा, एकोणीसशे बेचाळीसचा. महात्मा गांधींनी नऊ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीसच्या दिवशी मुंबईतील गोवालिया टँक मैदानातून छोडो भारत आंदोलनास सुरुवात केली. त्यानंतर महात्मा गांधींसह कॉंग्रेसच्या सर्व मोठ्या नेत्यांना इंग्रजांनी या ना त्या कारणानं अटक केली. या आंदोलनाद्वारे अहिंसेच्या मार्गाने लढा देण्यासाठी भारतातील तरुणही मोठ्या संख्येने यात सहभागी झाले. गांधींच्या विचारांनी आणि अहिंसेच्या मार्गानं प्रभावित झालेली एक बावीस वर्षाची तरुणीही यात होती. तिचं नाव उषा मेहता. आता तुम्ही म्हणाल, या रेडिओचा, पुण्याचा आणि सगळ्याचा इथं काय संबंध? अरे हो, सांगतो, घाई करू नका, पुढे कळेलच. कॉंग्रेस रेडिओ नाव ऐकल्यावर हा रेडिओ कॉंग्रेस पक्षाचा प्रोपगंडा चालवणारा असेल असा विचार साहजिकच तुमच्या मनात येऊ शकतो. सध्याची परिस्थिती बघता असा अंदाज लावणंही काही गैर नाही, पण तसा अंदाज लावू नका. त्यावेळी बावीस वर्षांच्या व्हिन्सेंट कॉलेजच्या विद्यार्थिनी असलेल्या उषा मेहता यांनी या रेडिओची सुरुवात केली. आश्चर्य वाटतंय ना? आश्चर्य वाटण्याजोगंच आहे, कारण आपण किंवा आपल्या आजूबाजूची बावीस वर्षांची मुलं मुली अभ्यास, पार्ट्या, आउटिंग या व्यतिरिक्त फारसा वेगळं काही करताना दिसत नाहीत. अर्थात याला अपवाद हे असतीलच, पण सध्याच्या बहुसंख्य मुलामुलींची स्थिती ही अशीच आहे. पण त्या काळात स्वातंत्र्य लढ्याचं वारं वाहत होतं. वेगळं करण्यासाठी समोर काहीतरी उद्देश होताच, पण त्यासोबतच त्यावेळचे नेते निस्वार्थ भावनेनं देशासाठी काहीतरी करत होते, लढत होते, समाजासमोर आदर्श ठेवत होते. हाच आदर्श डोळ्यापुढे ठेवून अगदी तरुण वयात उषा मेहता यांनी छोडो भारत आंदोलनात सक्रिय सहभाग नोंदवला. हे आंदोलन सुरू होण्यापूर्वीच उषा मेहता गांधीजींना भेटल्या होत्या. मला देशासाठी काहीतरी करायचंय, मी नेमकं काय करू असं त्यांनी त्यावेळी गांधीजींना विचारलं होतं. त्यावेळी गांधीजी त्यांना म्हणाले, आधी तुझं कॉलेज अभ्यास पूर्ण कर, त्यानंतर देशासाठी करायला बऱ्याच गोष्टी आहेत. त्यानंतर काही महिन्यातच भारत छोडो म्हणजेच क्विट इंडिया मुवमेंटची सुरुवात झाली.
हे आंदोलन आपण सगळे यशस्वी करू किंवा कायमचं मरून जाऊ अशी गांधीजींची धारणा होती. यात करो या मरो होतं, पण अहिंसेच्या मार्गानं. या आंदोलनात सगळ्या विचारधारेचे सर्वच जण सहभागी झालेले. पण कम्युनिस्ट विचारांच्या नेत्यांनी यात एक अट घातली. कॉंग्रेस आणि मुस्लिम लीगने आपापसातील मतभेद आधी मिटवावेत तरच आम्ही यात सहभागी होऊ. त्यानंतर हे आंदोलन सुरू झालं आणि यात भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी आयुष्य वेचण्याची तयारीही क्रांतिकारकांनी केली. बापूंनी सांगितलेल्या मार्गानं उषा मेहता यांनी स्वतःला स्वातंत्र्य चळवळीत झोकून दिलं. नऊ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस रोजी मुंबईतील गोवालिया टँक मैदानातून छोडो भारत आंदोलन सुरू झालं. मात्र महात्मा गांधींसह कॉंग्रेसच्या इतर सर्व बड्या नेत्यांना इंग्रजांनी अटक केली. उषा मेहता यांच्यासह काही किरकोळ कॉंग्रेस नेते अटकेतून बचावले होते. गोवालिया टँक मैदानावर तिरंगा फडकवून हे लोक बापूंच्या छोडो भारत आंदोलनाचा आवाज बनून राहिले. पण मोठ्या नेत्यांच्या अनुपस्थितीही तितकीच मोठी होती. यावर काहीतरी मार्ग काढावा लागणार होता. त्यांनी बघितलं की तेव्हाचा ऑल इंडिया Radio हा इंग्रजांच्या अधीन होता. थोडक्यात इंग्रजांचा बाहुला म्हणून हा Radio काम करत होता. मग या आंदोलनात सहभागी झालेल्या मोठ्या नेत्यांचे, क्रांतिकारकांचे विचार, संदेश देशाच्या जनतेसमोर आणणार कसे? आपले विचार लोकांना पटवून देणार कसे? कारण त्यावेळी जी वर्तमानपत्र कार्यरत होती ती दडपून टाकण्यात आली होती, त्यावर बंदी आणण्यात आली होती. मग हा आवाज आणि विचार जनतेपर्यंत पोचवायचा कसा, हा मोठा प्रश्न निर्माण झाला. जनतेपर्यंत नेत्यांचा आवाज आणि विचार पोचवण्यासाठी स्वतःचा Radio असणे आवश्यक आहे असं उषा मेहता यांना वाटलं. वर्तमानपत्र सामान्य जनतेच्या हातात पडणं तसं खूपच अवघड झालेलं. त्यामुळं Radio हाच योग्य पर्याय आहे या मतावर त्या आल्या. कॉंग्रेसच्या काही तरुण समर्थकांनी नऊ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीसच्या संध्याकाळी मुंबईत एक सभा घेतली. भारत छोडो आंदोलनाची आग विझू नये यासाठी पावलं उचलणं आवश्यक असल्याचं या लोकांचं मत होतं. वृत्तपत्र काढून लोकांपर्यंत आपला संदेश पोहोचवता येणार नाही या मतापर्यंत आता सगळेच आले होते. कारण ब्रिटिश सरकारच्या दडपशाहीपुढे वृत्तपत्र उभी राहू शकणारच नव्हती. या बैठकीतच उषा मेहता यांच्यासारखे Radio तंत्रज्ञानाची माहिती असणारे आणि Radio सुरू करावा असे मत असलेले तरुणही होते. यातूनच मग Radio हे जनतेशी संवाद साधण्यासाठीचे साधन म्हणून वापरण्याची कल्पना पुढे आली. Radio सुरू करायचा पण छुप्या पद्धतीने, इंग्रजांना न कळता, भूमिगत पद्धतीने. उषा मेहता, विठ्ठलदास झवेरी, बाबूभाई ठक्कर आणि नरिमन अब्राबाद प्रिंटर हे इंग्रजांच्या विरोधात भूमिगत Radio सेवा सुरू करणाऱ्यांमध्ये आघाडीवर होते. यातील नरिमन प्रिंटर हे इंग्लंडमधून रेडिओचं तंत्रज्ञान शिकून भारतात आले होते. भारतात आल्यावर त्यांनी Radio ट्रान्समीटर बनवला, पण त्याचा उपयोग होत नसल्याने तो तसाच पडून होता. पण आता स्वातंत्र्य लढ्यासाठी नेत्यांचा आवाज जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी या ट्रान्समीटरचा वापर केला जाणार होता.
त्यासाठी त्यात आवश्यक बदलही करण्यात आले. आपल्या नेत्यांचा आवाज जनतेपर्यंत सतत पोचवून जनतेमध्ये आंदोलनाची धग कायम ठेवण्यासाठी हा Radio महत्त्वाची भूमिका बजावणार होता. अखेर मेहता आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी Radio सेट तयार केला. या रेडिओच्या उद्घोषक म्हणून उषा मेहता याच कार्यरत होत्या. अशा प्रकारे भारतात इंग्रजांविरुद्ध आंदोलन करण्यासाठी भूमिगत Radio सेवा सुरू करण्यात आली. उषा मेहता यांनी त्यांच्या सहकाऱ्यांसोबत एका भूमिगत जागेवरून या Radio सेवेचं पहिलं प्रसारण सत्तावीस ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस रोजी केलं. पहिल्या प्रसारणात उषा मेहता म्हणाल्या, This is the Congress Radio calling on four two point three four meters from somewhere in India. त्यावेळी उषा मेहता यांच्यासोबत विठ्ठलभाई झवेरी, चंद्रकांत झवेरी, बाबूभाई ठक्कर आणि नानका मोटवानी होते. नानका मोटवानी हे शिकागो रेडिओचे मालक होते. त्यांनीच Radio प्रसारणासाठी सुधारित उपकरणे आणि तंत्रज्ञ पुरवले. कॉंग्रेसचे अनेक नेतेही त्यांच्याशी संबंधित होते. कॉंग्रेस रेडिओनं स्वातंत्र्य चळवळीला आवाज देण्यास सुरुवात केली. डॉक्टर राम मनोहर लोहिया, अच्युतराव पटवर्धन यांच्यासारखे ज्येष्ठ नेतेही युवक कॉंग्रेसच्या नेत्यांसह कॉंग्रेस Radio केंद्रावर दाखल झाले होते. महात्मा गांधी आणि कॉंग्रेसच्या इतर बड्या नेत्यांची भाषणं कॉंग्रेस रेडिओवरून प्रसारित झाली. या भूमिगत रेडिओचं एक ठिकाण पुण्यातही होतं. पुण्यात हा भूमिगत कॉंग्रेस Radio सुरू झाला होता. त्याची कल्पना होती हरिभाऊ लिमये यांची. श्रीकृष्ण लिमये आणि पुण्याचे माजी महापौर निळूभाऊ लिमये हे हरिभाऊंचे मोठे बंधू त्यात होते. त्यांना लक्ष्मण गणेश देशपांडे यांची साथ मिळाली. पुण्यातील सदाशिव पेठ येथील गोपाळ हायस्कूलमध्ये ते मुख्याध्यापक म्हणून कार्यरत होते. तर तेव्हाच्या ठिकठिकाणच्या गुप्त रेडिओंचे प्रमुख अच्युतराव पटवर्धन व राम मनोहर लोहियाही यात कार्यरत होते. त्यांनी पुण्यासाठी पाठवलेला Radio ट्रान्समीटर ल ग देशपांडे यांनी तपासला होता. सर्व सोपस्कार झाल्यावर पुण्यातील केंद्राचे प्रक्षेपण एकोणीसशे बेचाळीसमध्ये सुरू झाले. या छुप्या किंवा भूमिगत रेडिओच्या उभारणीसाठी त्यावेळी तीनशे साठ रुपये खर्च झाला होता. यातील महत्त्वाची भूमिका बजावणारा ट्रान्समीटर लपवून एका ठराविक वेळी कार्यक्रम सादर केले जात असत. कविवर्य वसंत बापट आणि मधुमालती धोपेश्वरकर हे दोघे भरतकुमार आणि भरतकुमारी या नावाने पुण्यातून Radio प्रक्षेपणाची धुरा सांभाळत होते. जयप्रकाश नारायण, साने गुरुजी, ग प्र प्रधान, राम मनोहर लोहिया, अच्युतराव पटवर्धन, गणपतराव उमरदंड अशा अनेक मोठ्या नेत्यांचे या भूमिगत Radio केंद्रावर जाणे येणे असायचे. मोठ्या नेत्यांची भाषणे, छोट्या वार्ता, जनतेला मार्गदर्शन करण्याच्या सूचना या रेडिओद्वारे प्रसारित होत होत्या. एवढे होऊनही इंग्रजांना या केंद्राचा तपास लागत नव्हता. अखेर एकोणीसशे त्रेचाळीसमध्ये झालेल्या कॅपिटल बॉम्बस्फोटाच्या तपासादरम्यान इंग्रजांना हे भूमिगत Radio स्टेशन सापडले आणि त्यांनी ते उद्ध्वस्त केले. भूमिगत रेडिओचा हा क्रांतिकारी उपक्रम अठ्ठावीस मे एकोणीसशे चव्वेचाळीस सालापासून चालू होता.
पुणेकरांना याच रेडिओवरून बावीस फेब्रुवारी एकोणीसशे चव्वेचाळीस रोजी कस्तुरबा गांधी यांचे पुण्यातल्या आगाखान पॅलेस येथे निधन झाल्याची बातमी समजली. पुण्यातल्या महात्मा फुले मंडईच्या मुख्य इमारतीच्या मागील बाजूस असलेल्या गल्लीत एकशे बावीस शुक्रवार पेठ येथील पद्मालय सोसायटीच्या जागेतून हा भूमिगत Radio कार्यरत ठेवण्यात आला होता. ही वास्तू पूर्वी अभ्यंकर वाडा या नावाने ओळखली जात होती. पूर्वीच्या वाड्यात तिसऱ्या मजल्यावर हे केंद्र सुरू होतं. भूमिगत Radio स्टेशनच्या माध्यमातून सुरू असलेल्या चळवळीविषयी उषा मेहता एकदा म्हणाल्या होत्या, ते दिवस त्यांच्या आयुष्यातील कायम आठवणीत राहणारे सर्वोत्तम दिवस होते. पण त्यांना खंत फक्त एकाच गोष्टीची होती, ती म्हणजे एका तंत्रज्ञाने केलेल्या विश्वासघातामुळे कॉंग्रेस Radio अवघ्या तीन महिन्यात पकडला गेला. हा Radio चालवल्याबद्दल पुढे उषा मेहता यांच्यासह त्यांच्या अनेक सहकाऱ्यांना अनेक वर्ष कारावास भोगावा लागला. भारत छोडो चळवळीचे संदेश, भाषणे, नेत्यांचे विचार देशातील जनतेपर्यंत पोहोचवण्याच्या या अनोख्या पण तितक्याच रिस्की मार्गाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि या व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी इन्फो गप्पाला सबस्क्राईब करा आणि मित्रांनाही शेअर करा.